आता मी आता देवपूजा झाली तर मी आता देवाला फुलं घालून घेते.
अनुची मस्ती चालली आहे बघा इथं. खेळते अनु तू?
नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, त्यानिमित्त विनम्र अभिवादन. आणि आता आपला बघा स्वयंपाक थोडा झालाय, थोडा राहिलाय. आज अक्षून ना देवपूजा केली, तिच्या मनात आलं की कधी तर आपली ती करते देवपूजा. आज सुट्टी होती शाळेला, मग म्हणली मी देवपूजा करते. मग ठीक आहे म्हटलं कर. रांगोळी पण आज तिनंच काढली आहे बाहेर, दाखवते मी नंतर. आणि आज स्वयंपाकात आपल्याला मटकीची भाजी केली सुकी मी, कांदा टोमॅटो वगैरे घालून. आणि ह्यामध्ये आहे शेवग्या शेंग्याची आमटी केली डाळ घालून. तर हे बघा पोळायला लागले खूप. आणि शेवग्या शेंगा करताना कसं काय एकच शेंग राहिली काय माहिती, दिसली कशी काय नाही, असं होत नाही कधी. एकच शेंग राहिली, टाकायची राहिली. आणि अजून चपात्या करायच्या आहेत आणि भात पण बनवायचा आहे. रात्री मसाले भात केलता, त्यातला थोडा राहिलाय आणि रात्री काढलंच नाही त्यात कुकरमधून भात तसाच आहे. आता पांढरा भात करणार आहे आणि ह्या दोन भाज्या आहेत, बघू करायला चाललाय स्वयंपाक. तर अक्षून काढलेली रांगोळी तुम्हाला आता दाखवते. अक्षून आज रांगोळी काढली बरं का बाहेर, देवपूजा आणि रांगोळीचं काम आज तिनं तिच्याकडे घेतलं होतं. तर कशी काढली रांगोळी, छान काढली का सांगा. ओ रानूच इथं काय चाललंय आणि रस्त्याचं डांबरीकरण बहुतेक काय ते आपलं जेसीबी नाही रोलरचं डांबरीकरण करायचं चालू आहे वाटतं. बरं झालं फायनली एकदाच होऊ दे, नाही तर सगळीकडं खड्डे, रस्ता उकरलेला झालंय. चला आता आज येऊन खूप लागायला लागले. बोल की.
मोगऱ्याला बघा फुलं लागलेत, इकडच्याला लागलेत आणि वेलाचे त्याला पण लागलेत, आत आहेत. थांबा दाखवते. हे बघा खूप छान अशी लागतेत फुलाला.
तिकडं पण आहे, तिकडं पण लागले आहे तिथं.
कुठं आहेत? हा,
आणि ह्या जास्वंदाला ना परवा दोन कळ्या लागल्या होत्या, पण काय झालं पडल्याच कोमेजून. आणि आताची मात्र आली आणि परवाच्या दोन लागल्याच नाही, कसं काय गळूनच पडल्या. तरी पाणी असते. काय फुलं काढली तू? स्वस्तिकची फुलं काढली आम्ही. काढलं
इथं ही फुलं आहेत, खूप छान दिसते आणि खूप लागते त्याला फुलंही.
नागरात आहे का कनेक्शन?
हां, इंडियन.
इथलंच आहे का? सांगोलचंच आहे का का नाझऱ्यातलं?
हां, सांगोलचं आहे.
सांगोलचं आहे.
हम्म.
इंडियन आपलं इथं पण आहे ना, नाझऱ्यात आहे ना? ते भारत आहे.
भारत भारत इंडियन इथं गायकवाड हे यादवाचं होतं ना, यादवाचं इंडियनचं कनेक्शन होतं.
महालक्ष्मी.
तिथनं परत इकडं पण ट्रान्सफर झालं.
भावाच्या घरी आले.
डाळिंब डाळिंब मार्केट नाही, तिकडं ट्रान्सफर केलं.
हा, दर्शन झालं की. घरी आहे. बर बर, चांगलं आहे की. हा हा, चांगलं आहे.
इथे ना बलवडीचे ह्यांचे चुलत भाऊ दोघं जण आले होते. आम्ही त्यादिवशी बलवडीला गेलो होतो ना देवाला यात्रेनिमित्त, त्यावेळेला मी त्यांना म्हणलं होतं की म्हणजे सगळ्यांनाच बोलवलं होतं, पण सासूबाई आणि ते सासरे मात्र आले नाहीत. शेतातली कामं वगैरे त्यांना असतात, त्यामुळे ती दोघं आली नाहीत, ही दोघंच आली होती. आणि मी जेवायलाच या असं म्हणून सांगितलं होतं, मग ती सकाळी आली होती.
रेशन दुकानात गेलं.
का चालू केलं काय?
चालू आहे की.
होय.
बर.
दोन तीन वर्ष झाले.
महेश भाऊजी ना मुंबईला आहेत सर्व्हिसला आणि ह्यांच्या शेजारी बसलेत ते प्रवीण भाऊजी आहेत, ते धाकटे आहेत, त्यांची सर्व्हिस मात्र इथेच आहे.
पोरगं राहते ना. एकटंच आहे का सर आता?
एकटंच आहे.
तुझं लग्न झालं का?
झाले की त्याला पोरगा आहे, पोरगा आहे.
काय झालं?
बर.
त्याला बी आता काढले बाहेर.
बर.
त्याच्या वहिनीने काढले बाहेर.
नव, तुमची तब्येत बरं, काय झालं म्हणलं?
सचिनची मंडळी
हम्म. घरातनं बाहेर काढलं, गाडी ताब्यात घेतली.
कंबर दुखतोय.
गाडीवाली, टोपीवाली बरीच आहे सगळी, भैया लोकच आहेत बरीच.
हा.
काय करतोस आता तू? काय करतोस तू?
आई अनुला खाऊ आणलाय काकांनी, मग काकांना काय बोलायचं? Thank you काका, दोन्ही काकांना.
लाजा लागली.
लाजा लागल्या. अनुसाठी किती खाऊ आणलाय. हा बोलली ना thank you काकांना. भरपूर असं खाऊ आणलाय बघा. आणि भाऊजी दोन्ही आलेत आणि आत्याबाई आणि आमचे चुलत सासरे ते काय आले नाहीत, तात्या म्हणतोय आम्ही कामानिमित्त ते दोघं पण काही येऊ शकली नाहीत. ही दोघं तेवढे आलेत. आता जेवण वगैरे झाले आमचे आणि आता गप्पा मारत बसलोय आम्ही. तर माझा आणलाय, तर फ्रीजमध्ये ठेवते, थोड्या वेळानं आम्ही सगळी आता पितो. कॅडबरी आहे, थांब, कॅडबरी आहे ना आया विरगळी, थांब फ्रीजमध्ये ठेव.
करा.
हे खा, कुरकुरे काय काय खा, धर. तुला चांगले खा. हे थांब, फ्रीज मध्ये ठेवायला पाहिजे, धर.
ते नको धर विरघळे.
काय अजून खाली
तिथे विरघळत असेल.
होय, हे झालं असेल.
थांब थांब थांब.
गरमी.
हम्म, त्याला फ्रीज मध्ये ठेवायला पाहिजे.
अगं थांब की.
अनु, अनु पिणार आहे?
कोणी सांगितलं? तू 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 सांगितलं ना?
तर जेवण झाली, आता गप्पा मारून झाल्या बघा. आणि भाऊजी घेऊन आले माझा. मग म्हटलं आता थंड झाले, फ्रीजमध्ये ठेवलं होतं, म्हटलं आता पिऊया आपण सगळेजण. ओतून घेतले. हां, तर अनु म्हणते ज्यूस प्यायला सगळेजण या. अनु पिणार आहे ना, आणि काकांना देणार आहे तू. हं, चल मी ट्रे पकडते, तू दे. हा नको खरं, तू सांगशीलच. थांब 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 थांब, हं दे, एकच घे आधी. अगं बाई, घ्या पटकन. हं, त्या काकांना, आता इकडं पप्पांना.
Thank you ना. ठीक आहे.
चला तर आम्ही आता ज्यूस पितो, तुम्ही पण या सगळेजण प्यायला.
हे धर.
छान आहे. धर, पकड, दोन्ही हातानं पकड, पडत नाही. वर्ष दीड वर्षानं बघा ती दोघं जण आली होती, त्यामुळे बराच वेळ दुपारी ना गप्पा गोष्टी झाल्या. महेश भाऊजी तिकडं मुंबईला असते, तिकडं व्हिडिओ फोटो काय काय फिरायला गेलेलं ते दाखवत बसले होते. आम्ही पण बघत बसलो. मग नंतर चहा पाणी वगैरे झालं आणि ते चालले होते, त्यांना पण दोन तीन दिवसांना जायचं आहे. आणि अनु मात्र त्यावेळेला झोपलेली होती.
ते झोपली आता, ती कशाची होती? थोडं ना नुवान. तर संध्याकाळची आपला देवाला दिवा अगरबत्ती लावली बघा. आणि सकाळी दुपारी म्हणजे आमचे ते चुलत भाऊजी आले होते, जेवण वगैरे झाले, नंतर ते मग चार पाच वाजता गेले आणि परत काही व्हिडिओ केला नाही. भांडी वगैरे पडली होती ते घासत बसले, आवरत बसले, जरा झाडलोट वगैरे. गप्प की पोळल, गप्प बस. आणि आता दिवाला देवाला दिवा वगैरे लावलाय आणि असा गेला आजचा दिवस. अनुच बघा काय बोल ना तू, बोल ना, बोलती नाही तर ना. आजचा कसा दिवस गेला बघा, कामातच संपूर्ण दिवस कधी गेला कळालंच नाही. आणि इथंच मी व्हिडिओचा एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. <laughs> बाय म्हणणार आहे तू? काय म्हणणार आहे? बोल म्हण ना. बाय. <laughs>